बघा, वीर आणि आदित्यने शाळेतून घरी जाण्यासाठी पायी चालण्यास सुरुवात केली. आदित्यचा वेग 3 किलोमीटर प्रति तास तर वीरचा 3.75 किलोमीटर प्रति तास. आदित्यपेक्षा वीर 30 मिनिटं अगोदर घरी पोहोचला तर शाळा व घरामधील अंतर किती, असा नाविन्यपूर्ण प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीचे काही प्रश्न आले असता हे सूत्र पक्क लक्षात ठेवा. जसं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी, सूत्रासोबत गुणीला काय वेळेमध्ये पडणारा किंवा वेळेतील फरक, आणि याला भागीला तासातील मिनिट मांडायला विसरू नका, तासातील मिनिट. हे गोष्ट लक्षात ठेवा, हे ते सूत्र आहे. बघा, आता इथं वेग 3, इथं 3.75, म्हणजे 3 गुणिला 3.75 वेगांचा गुणाकार. वेगांची वजाबाकी करायची असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात, हे गणितीय तत्व लक्षात ठेवा. वेळेमध्ये पडणारा फरक म्हणजे हा 30 मिनिट, तो इथं दर्शवा, मात्र भागीला तासाभरातील मिनिटं घ्यायला विसरू नका. इथं संक्षिप्त रूप देता येते सर, 30 1 30, 30 दोन्ही 60. आता 3 गुणिला 3.75 छेदस्थानी ही वजाबाकी करायची लेकरांनो. ही वजाबाकी म्हणजे 0.75, समोर 1/2 उरतात. आता हे बघा, इथं 3 गुणिला हे दशांश चिन्ह घालवायचं, लक्ष द्या, इथं छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं. छेदस्थानी दशांश चिन्हानंतर 2 घरं, म्हणून अंशामध्ये एकावर 2 असलेली संख्या अर्थात 100 गुणिला. आता हे दशांश चिन्ह घालवायचंय अंशामधलं, इथं सुद्धा दशांश चिन्हानंतर दोन घरं, म्हणून छेदामध्ये सुद्धा एकावर 2 शून्य असलेली संख्या अर्थात 100 गुणिला, म्हणजे ते दशांश चिन्ह चालले जातात.
वाटल्यास दशांश अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्या प्लेलिस्टमध्ये यासंबंधी विस्तृत विवेचन निरूपण तुम्हाला पाहावयास ऐकावयास भेटेल. इथं 100ला 100 कटले सर. आता बघा हा भाग कितीने जातो, 5 न जातो का? 5 5 25, 2 5 7 35 आणि 2 37, 5 न हा भाग जातो सर, म्हणजे हे 5 लक्षात ठेवा. मग आता 3 आणि हे 5 काय हो इकडे, हे सॉरी माफ करा, गुणीला 1/2 इकडं आहेत हे विसरले वाघ सर, एखाद्या वेळेस अनवधान होते, समजून घे जा. आता हे गुणीला 1/2 इकडं, माफ करा बरं अनवधान झालं, 1/2 इकडं गुणीला आहे. मग आता इकडं अंशामध्ये उरलं काय, 3 गुणीला 5 सर, 3 गुणीला 5, इकडं गुणीला 1/2, म्हणजे हा संबंध अंशातील गुणाकार, कोणती संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असते. आता हे 3 अपूर्णांक बनतात, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे 3 5 15 अंशामध्ये छेदामध्ये 2 आणि हा भाग जातो, आणि हा भाग जातो कितीनं तर 7.5 न, म्हणजे 7.5 किलोमीटर. हे काय तर शाळा व घरामधील अंतर. अशा पद्धतीच्या अनेक नाविन्यपूर्ण वैविध्यपूर्ण प्रश्नांचा सराव करायचा असेल, आपण कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, PSI, sale tax officer, सरळ सेवा वगैरे वगैरे वगैरे, लेकरांनो लक्ष, तर चॅनल जरूर अवश्य सबस्क्राईब, नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मला 2 पैसे मिळतील या भावनेनं म्हणत नाही, तुमच्या हितासाठी ही काळजी घ्या. तुम्ही एखाद्या वेळेस एखादं पुस्तक रेफर करत असाल, त्याच्यामध्ये ठराविक निर्धारित काही प्रश्न असतील, परंतु माझा एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे जो गोरगरिबांच्या लेकरांना यश मिळावं या तळमळीतून माऊलीनं मला तो ग्रुप तयार करायला लावला. जवळजवळ निशुल्क याप्रमाणे गोरगरीब लेकरं महाराष्ट्रभरातल्या तमाम जिल्ह्यातले बरेच मुलं मुली प्रश्न विचारतात. असं वाटते असे प्रश्न अनेक लेकरांना प्रश्न पडले असावेत या भावनेतून तळमळीतून हे प्रश्न मी अपलोड करतो. चॅनल याच्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन काय जे म्हणतात घंटी, याच्यासाठी दाबा की मी अपलोड केलेले प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्ही जर एखादी स्पर्धा परीक्षा देत असाल तर तुमच्यापर्यंत पोहोचावं. आणि जमलं, शक्य झालं म्हणजे काय लय मोठे काही नाही, निशुल्क म्हटलं तरी चालेल, जमलं शक्य झालं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि यशाचे हकदार बना. ओके.
अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.